नमस्कार, मी sandeepkhale, आपण पाहताय vastav Marathi. karjat_jamkhed vidhansabha मतदारसंघाचा आपण आढावा घेतोय आणि आज आपण आलेलो आहोत बिटकेवाडी या गावामध्ये आणि येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. येणाऱ्या निवडणुकीत ते कोणासोबत जाणार आहेत? महायुतीचे उमेदवार ram_shinde यांच्यासोबत जाणार आहेत की महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार रोहित पवार यांच्यासोबत जाणार आहे? बिटकेवाडीतील ग्रामस्थांशी चर्चा करू, त्यांना काय वाटतं, कुणाची हवा आहे, काय आहे? तर तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव बिटकेवाडी.
निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे माहिती आहे का?
उमेदवार हे चालले काय आपल्याला माहित नाही.
ram_shinde आणि रोहित पवार उमेदवार आहेत.
हा.
कुणाची हवा दिसते?
इथं ram_shindeची हवा आहे.
का बरं ram_shindeची हवा वाटते?
त्यांनी आपल्या म्हणजे या परिसरातली सगळी कामं त्यांनी केलेली आहेत. पाण्याची टंचाई वगैरे वगैरे सगळे त्यांनी सॉल्व्ह केले.
रोहित पवार आमदार आहे, त्यांना ओळखता का?
हो, ओळखतो ना त्यांना.
त्यांनी कामं केले का?
त्यांनी कामाची आश्वासनं भरपूर दिलेली आहेत, पण कामं त्यांची अर्धवटच राहिलेली आहेत अजून.
काय आश्वासनं दिली होती?
कामं तुमची पूर्ण होतील, अजून अजून काय वगैरे वगैरे.
आमदार कोणी माहिती आहे?
हा?
आमदार कोणी माहिती आहे का?
आपलं हे ram_shinde.
ram_shinde, Rohit Pawar दोन आमदार आहेत तुम्हाला.
हा.
आता निवडणूक लागली, दोन एकमेकाच्या विरोधात आहे, कोण निवडून येईल अशी हवा आहे?
ram_shinde.
का बरं ram_shinde ते?
हा?
ram_shinde काय निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
हा, आम्ही त्यालाच मतदान करणार नाही. ते इथं आमच्या गावात त्याचीच हवा आहे अख्खी.
त्यांचीच हवा आहे.
हा.
का बरं?
हा, कारण कॅनेलला पाणी सोडणार नाहीत ना ते.
हवा आहे? आणि कॅनलला पाणी सोडणार आहे म्हणून निवडून द्यायचं.
हा. हा.
मावशी, निवडणूक लागली माहितीये का? कोण उमेदवार आहे?
हे शिंदे साहेब आहे.
आणि रोहित पवार आहे त्यांच्या विरोधात.
पवार आहे.
कशी लढत होईल?
ram_shinde.
ram_shinde.
ते सांगतायत म्हणून
नाही.
नाही.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली माहितीये का?
आहे की नाही?
कोण उमेदवार आहेत? उमेदवार कोण आहेत?
रोहित दादा शिंदे साहेब.
कशी लढत होते? दोन आमदार एकमेकाच्या समोर आहेत.
कुठल्या चॅनलचे तुम्ही?
vastav Marathi.
सगळं घेणार ना क्लिअर?
हा.
नाही तर मग डिलीट होतंय.
नाही नाही, डिलीट नाही होणार.
काय डिलीट होतंय आणि काय प्लस होतंय?
नाही नाही नाही, बोला.
काय नाही, दोन्ही आमदार चांगले आहेत, परंतु रोहित दादाकडे व्हिजन आहे असं माझं मत आहे आणि शिंदे साहेबाकडे व्हिजन नाही.
पण दोन्ही पण आमदार आहेत.
आहे ना.
कामात काय फरक आहे?
कामात खूप मोठा फरक आहे. हे जाऊन म्हणजे कशावर आम्ही म्हणतो बुवा, 12-10 वर्ष तर शिंदे साहेबाकडे आमदार आणि सत्तेतले आमदार आणि सत्तेतले मंत्री होते, 12 खाते वगैरे, आणि त्यानंतर बी विधान परिषदेवर त्यांना मिळालं.
पण मागची निवडणूक वेगळी हा.
ऐका ना. वेगळी नाही, मी काय सांगतो तिथं राहिला.
बोला बोला.
त्यानंतर मग आता जी काय 5 वर्षाचा अनुभव आला रोहितदादांचा, मग आमदार काय करू शकतो हे रोहितदादांनी दाखवून दिलं.
आमदार म्हणून काम चांगलं केलंय. तुम्हाला काय वाटतं, कशी लढत होईल?
काय नाही, रोहित दादाच येणार.
रोहित पवार काय येतो?
चांगले माणूस आहेत, काम चांगले आहे.
पण टफ निवडणूक वाटते का ही मागच्या निवडणूक?
हा, टफ आहे, पण 100% ते जास्त नाही येणार.
निवडणूक का टफ झाली यावेळेस?
काम चांगलं आहे त्यांचं.
नाही नाही, पण काम चांगलं आहे तर मग एकतर्फी व्हायला पाहिजे होती.
आता टफ का झाली म्हणण्यापेक्षा आता ती पहिल्या वेळेस पडल्यामुळे ते आता खाऊन लागणारच आहेत.
निवडणूक टफ आहे का बरं टफ आहे?
निवडणूक तर म्हणजे आता शिंदे साहेब अगोदर आमदार होते, त्यावेळेस त्यांनी काही कामं केलेली आहेत. आता रोहित दादा आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामं केलेली आहेत.
पण राम शिंदेच्या प्रचाराला अजित पवार येणार आहे त्यावेळेस, मग कसं वाटतं?
हा, आता पवार घराण्यातला एक व्यक्ती शरीराने इकडून येतोय, मनानं माहित नाही आम्हाला, पण स्पर्धा ही टफ आहे. निवडणूक कोण जिंकेल हे शेवटच्या क्षणापर्यंत कळणार नाही आपल्याला.
टफ आहे निवडणूक.
हा, टफ आहे.
काय वाटतं तुम्हाला, कशी होती ही निवडणूक?
ही निवडणूक टफ होणार आहे, पण राम शिंदेच लागणार आहे.
का बरं राम शिंदे निवडणूक?
राम शिंदेनी कामं भरपूर केलेत. हा जी रोड दिसतोय ना, हे चकचकाट दिसते, हे शिंदे साहेबांमुळे.
कोणता रस्ता आहे हा?
हा ही Shikrapur Jamkhed highway, national highway.
म्हणजे आणि रोहित पवारांनी नाही कामं केली?
नाही ना, हा शिंदे साहेबांचा रोड आहे. शिंदे साहेबांनी जलसंधारणाची कामे केली, रोड हे ओढे रुंदीकरण.
पण रोहित पवारांच्या कामामध्ये आणि राम शिंदेच्या कामामध्ये काय फरक आहे?
भरपूर फरक आहे.
काय पण?
रोहित पवारांची कामच नाहीत ना.
कसं कसं शक्य आहे?
कसं शक्य? दाखवा बिटकेवाडी गावात रोहित पवारांची काय काम आहे?
नाही, पण तालुक्यात असेल का?
आम्ही सांगतो शिंदे साहेबांची किती काम आहेत?
तालुक्यात काम आहेत ना?
हा, तालुक्यात सुद्धा नाही.
तालुक्यात काम आहेत.
शिंदे साहेबांची भरपूर काम आहेत.
तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा आहे?
शिंदे साहेबांची.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
बीजेपी.
चिन्ह काय?
कमळ.
त्यांच्या विरोधात कोण आहे?
रोहित दादा. रोहित दादा.
त्यांचं चिन्ह कोणतं आहे?
तुतारी.
त्यांचा पक्ष कोणता आहे?
तुतारी.
कशी होती ही लढत? कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक होते?
राम शिंदेच लागणार. राम शिंदेच.
ते पण मुद्दे काय आहेत? प्रचारातले मुद्दे काय आहेत?
नाही सांगता येत.
नाही सांगता येत. राम शिंदे काय वाटतंय तुम्हाला?
राम शिंदे चांगले आहेत, काम चांगले आहेत.
काम चांगले, काम चांगले.
हा.
तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा आहे?
हवा रोहित पवारची लय होती, पण आता जनता बदलली.
का बरं बदलली?
जनता गोळ्या बिस्किट वाटून काही कस होत नाही.
मग काय वाटतं?
आणि या गावात रोहित पवारची साधी 5 कामं सुद्धा नाहीत, एवढा विषय आहे.
राम शिंदेची 5 कामं सांगा.
राम शिंदेचं इथं बांधार आहेत, या तळ्यापासून थेट इथं 10 गावापर्यंत बांधार आहेत, सगळं अख्खा बांधार गज भरलेले आहेत सध्या.
मागच्या वेळेस रोहित पवारांची हवा होती, आता बदलली का?
मग ती 5 वर्ष लोकांना वाटलं ना भोल बोलायला झाली सगळी.
कशामुळे झाली बोल बोला?
त्यांना वाटलं शरद पवारच नातोय बाबा, तिकडे बारामती केली, इकडे मुंबई बिंबई होती काय.
मग 5 वर्षात एवढं शक्य आहे का?
हा,
5 वर्षात एवढ्या अपेक्षा काय ठेवताय तुम्ही?
आता अपेक्षा कोणाक ठेवायच्या? आमदारच निवडून दिला त्याच्या कोणा ठेवायचे म्हणलं, कोणाक काय ठेवायचे?
काय निवडणूक लागली, कोणाची हवा आहे?
काय नाही, रोहित पवार निवडून येणार.
का बरं रोहित पवार निवडून?
रोहित पवारांचं 2.5 वर्षात जेवढे कामं केली ना ते 10 वर्षात गेलं कामच नाही झाली.
आधी कार्यकर्ते
अहो, मी माजी सरपंच आहे सध्या.
तुमच्या गावात काय कामं केली?
काहीच नाही. अजित पवारांनी आपल्या राम शिंदे येऊन सांगावा.
रोहित पवारांनी काय कामं केली?
रोहित पवारांनी आता आम्हाला 1 कोटीचं काम दिलं.
काय काम दिले?
5 वर्षात हे तलाठी कार्यालय तुम्हाला सांगतो, ह्या रोडचं रोहित पवारांनीच काम केलं.
रोहित पवारांनी.
हो.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
रोहित दादा.
हे तर राम शिंदेची म्हणते.
काही म्हणते, ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
काय वाटतं तुम्हाला रोहित पवार?
1 कोटी रुपये दिलेत बिटकेवाडीला 2.5 वर्षात.
2.5 वर्षात. हे म्हणतात रस्ता केलाय हा रस्ता.
परवानगीच रोहित दादांनी दिलेली.
रोहित दादाची जर परवानगी आहे ना या रस्त्याला, तर रोहित दादानी वर्क ऑर्डर दाखवा. आमचं सगळं मतदान रोहित दादाला.
साहेबांनी वर्क ऑर्डर दाखवा, आमचं काय म्हणणं नाही.
राजकारण तापलंय. दोन्ही पार्ट्या कशा बोलतात पाहिलं का तुम्ही? सर्वसामान्यांनी कोणासोबत जायला पाहिजे?
रोहित दादा सोबत.
का बरं जायला पाहिजे?
रोहित दादांनी दुष्काळात लोकांना पाणी पाजलं. आमच्या गावात लोकांना हात धुवायला पाणी नव्हतं, त्यांनी 2 वर्षापासून टँकर चालू केले, पाणी पुरवले लोकांना प्यायला.
पाणी पुरवले.
मग आता जीवनदान दिले.
निवडणूक लागली, काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे? काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
शिंदे साहेबांची.
का बरं शिंदेची हवा?
काम आहेत त्यांचे.
काय कामं केले?
काय हा रोड आहे.
अजून काय काम?
उदाहरण हा?
अजून काय कामं केले?
जलसंधारणची काम.
रोहित पवारांची कामं नाहीत का?
त्यांचं काय आपल्याला दिसलं ना कुठं काम.
मग आता हवा कोणाची दिसते?
शिंदे साहेबांची.
येतील का निवडून?
हो.
येतील?
हो.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का तुम्हाला?
भेटले.
किती पैसे भेटले? किती भेटले? किती भेटले?
2000. 1500.
7,500 भेटले म्हणतात. भेटले का?
हा.
पण कुणाची हवा वाटते तुम्हाला या निवडणुकीत?
राम शिंदेची.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
भाजप.
पण चिन्ह काय?
कमळ.
कमळ. हे काय लई कमळ गेले लोकांपर्यंत आहे का खरंच?
बरोबर आहे, खरंच आहे.
रोहित पवारांची पण हवा आहे.
हवा होती गेल्या 5 वर्षापूर्वी.
आता?
आता नाही, आता राम शिंदे.
का बरं हवेत का बदल झालाय?
जे लोकांना आशा होती रोहित पवाराकडून किंवा कंपनीत येईल, कारखान्यात येईल, बारामती जशी आम्हाला तिकडे बारामती दाखवायला नेलते ना, तसा विकास आम्हाला वाटलं कर्जत जामखेडला होईल.
पण अजून एक संधी द्यायला पाहिजे त्यांना.
5 वर्ष तसं काय एखादी MIDC company आणली असती, कारखाना चालू केला असता, पोरं
आपण 5 वर्षात कसं अजून एक 5 वर्ष संधी द्यायला काय हरकत?
पुढल्या 5 वर्ष आता दम देतो मला, पुढल्या 5 वर्ष उचलून नाही न्यावं माणसं.
कोण दम देते?
आता राम शिंदे डायरेक्ट म्हणतोय राजाची गाठ आहे, पवाराची गाठ आहे.
नाही, ते राजकारणाचे भाग असतात ते.
पण भीती वाटते, भीती
भाषणात एक बोलतात राजकारणी आणि एकत्र जेवतात.
नाही, राम शिंदे येतो निवडून.
काय वाटतं तुम्हाला, रोहित पवार की राम शिंदे?
राम शिंदे.
का बरं?
त्यांची काय बाईट आहे.
का पण काय वाटतं तुम्हाला?
काम चांगले त्यांचं.
काय काम केले त्यांनी?
सगळी जलसंधारण त्याची कामं चालू आहे सध्या.
पण रोहित पवारांनी पण काम केले म्हणतात.
त्यांनी केले, पण जल शिंदे साहेबांची कामं जास्त आहेत.
शिंदेची कामं जास्त आहेत. निवडणूक लागली माहिती आहे तुम्हाला? दोन आमदार एकमेकाच्या विरोधात लढतायत. कर्जत जामखेडकर कोणासोबत जातील?
कर्जत जामखेडकर राम शिंदे साहेबासोबत जाणार.
का बरं जातील?
त्यांचं काम आहे या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये.
काय काम केलंय?
त्यांनी आमच्या भागामध्ये, या कुलधरण गटामध्ये 27 गावं जे आहेत, 27 गावं, ही 27 गावं पाण्यापासून वंचित होती.
त्यासाठी शिंदे साहेबांनी तुकाई उपसा सिंचनाचं काम मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी 65 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केला. परंतु या रोहितदादांनी, बारामतीकरांनी हे काम अडकून ठेवलं. त्यांनी असा प्रश्न पुढे आणला की हे काम, हे पाणी मोरीनी हे जे
बंद पाईपलाईन.
बंद पडलेली पाईपलाईन आहे, ही पाईपलाईन आम्ही पाईपलाईनने पाणी आणण्याऐवजी पाणी चारीने देऊ. परंतु पाणी चारीने बी नाही आलं आणि पाईपलाईनने बी नाही आलं.
मग त्याचा एवढा परिणाम होईल का या निवडणुकीत?
त्याचा परिणाम या 27 गावामध्ये निश्चितपणे होणार आहे.
हो. पण 27 गाव तालुक्याचा निकाल ठरू शकतील का?
बाकीच्या ठिकाणी पण काम आहेत ना.
आहेत का? काय काम आहे?
MIDCचं काम शिंदे साहेबांनी मार्गी लावण्याचं केलेलं आहे.
त्याच्यावर बरंच राजकारण झालं.
हो, त्याच्यावर काय राजकारण झालं? शिंदे साहेबांनीच ते
दोघं पण श्रेय घेत होते दोन्ही पण उमेदवार.
नाही ना, शिंदे साहेबांनी त्याची वर्क ऑर्डर घेतली आणि ते काम चालू होईल.
सुरू झालं का?
हो, होईल ना, होईल ना.
अजून काय मुद्दे आहेत निवडणुकीतले?
अजून आता हा जामखेड ते नावरा हा जो महामार्ग आहे हा शिंदे साहेबांच्या काळातच झालेला आहे आणि ते काम पूर्ण झालेलं आहे. आता तो हायवे आता आपल्याला समोर दिसतेच की हायवेच्या समोरच आता आमच्या दुकानं थाटलेली तुम्हाला दिसत.
काय फरक पडलाय का?
हो, निश्चितपणे.
गिऱ्हाईक वाढले?
हो, गिराईक वाढले आणि लोकांना विकास दिसतोय. त्यानंतर नगर बारामतीचा रस्ता हा पण शिंदे साहेबांनीच केलेला आहे ना.
पण रोहित पवार पण श्रेय घेतात.
श्रेय घेऊ द्या ना, पण लोकांना माहिती आहे ना कामं कोणी केली ती. श्रेय कोणी बी घेऊ दे, लोकांना माहिती आहे ना. आणि ही जी निवडणूक आहे ही निवडणूक सामान्यातल्या सामान्य माणसांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळे हा?
पण मागच्या वेळेस पण ही लढत झाली. मागच्या वेळेस पण अशीच लढत.
असू द्या ना, लोकांना मागच्या वेळेस असं वाटत होतं की हा बारामतीचा सुपुत्र पवार घराण्यातला आहे आणि या मतदारसंघामध्ये बारामती पॅटर्न लागू होईल असं लोकांना वाटत होतं. परंतु लोकांचा सगळा भ्रम निराश झाला आणि कार्यकर्ते सगळे नाराज झाले.
नाराज झाले.
लोकांना त्याचा विकास दिसला नाही आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसांनी ही निवडणूक हातामध्ये घेऊन आज सर्व जनता राम शिंदे साहेबांच्या पाठीमागे आहे.
अजून काही नागरिकांशी बोलू. राम शिंदेचं गुण गातात. तुमचं गाव कोणतं?
हीच.
कोणाची हवा दिसते?
राम शिंदे साहेब.
का बरं राम शिंदेची हवा वाटते?
काम आहे त्यांची.
काय काम आहे?
त्यांची जलसेवा योजना आहे, रोड त्यांनीच केला आहे, पुन्हा सभा मंडप दिलेत, आणखी किंवा तू काय चालीच काम आहे.
ते काम पाहून लोक मतदान करतील का पण त्यांना?
100% मतदान.
रोहित पवार पण प्रचार करतायत जोरात.
रोहित पवाराचे कामच नाही. रोहित पवार हे 5 वर्षात आमच्या बिटकेवाडीत भेटलाच नाही.
काही तुमच्या गावात तलाठी कार्यालयाला वगैरे निधी मंजूर केलाय म्हणतात.
आता ते राम शिंदेनीच केलेलं आहे, पण त्यांनी नारळ ना निधी मंजूर केला राम शिंदेनी आणि उद्घाटन केलं रोहित पवारांनी.
निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला? कोण उमेदवार आहेत? उमेदवार कोण आहेत? नाही माहित. उमेदवार कोण आहे?
रोहित पवार आणि राम शिंदे.
कशी होती लढत ही? कोण येईल निवडून, काय वाटतं?
सध्याच्या परिस्थितीमध्ये नाही सांगता येत सर.
का बरं? टफ आहे का निवडणूक?
निवडणूक टफमध्ये.
पण तरी हवा कोणाची वाटते? प्रचारात हवा कोणाची वाटते?
नाही, तसं नाही नेमकं सांगता येत.
नाही सांग. आपण बिटकेवाडीमध्ये होतो आणि येथील जनमताचा कौल घेण्याचा प्रयत्न केला. आमदार रोहित पवार की आमदार राम शिंदे, कोणाला कर्जत जामखेडकर निवडून देणार याचा थोडासा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. 20ला मतदान होईल, 23ला निकाल येईल, पण त्याच्या आधी या मतदारसंघात काय चाललंय, कसं वातावरण आहे हे आपल्याला दाखवायचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव मराठी. नमस्कार, मी sandeepkhale, आपण पाहताय वास्तव मराठी. आज आपण karjat_jamkhed विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. karjat_jamkhed विधानसभा मतदारसंघाची लढत महाविकास आघाडीकडून रोहित पवार विरुद्ध महायुतीकडून राम शिंदे या दोन आमदारांमध्ये ही लढत होते आणि karjat_jamkhedकर कोणासोबत आहे हे जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. karjat_jamkhed मतदारसंघातील जामखेड शहरामध्ये आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करू, त्यांना काय वाटतं. त्यांचं निवडणूक लागली माहितीये का? निवडणूक लागली माहितीये का?
लागले पाहिजे.
कोण उमेदवार आहे?
उमेदवार रोहित पवार, राम शिंदे.
कशी होती लढत?
लढत चांगली होईल.
चांगली होईल. चर्चा कोणाची आहे?
चर्चा रोहित पवारची.
का बरं त्यांची चर्चा आहे?
काम केले.
काय कामं केले?
विकास काम. इथं जामखेडला काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं. काय वाटतं तुम्हाला, रोहित पवार की राम शिंदे, कुणाची चर्चा आहे?
मी सर्व्हिसदार आहे.
रोहित पवार की राम शिंदे, कुणाची चर्चा आहे? हात नको लावू, हात नको लावू. रोहित पवार का राम शिंदे?
रोहित दादा.
रोहित पवारांची काय हवा आहे?
रोहित पवारांची, कारण जनता त्यांच्या मागे आहे पाठीशी.
दोन्ही आमदार आहेत, दोन्ही आमदारांमध्ये ही लढत होते. कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाते?
खास म्हणजे खेड्या गावात म्हणजे त्यांचा मेन गोष्ट म्हणजे फिरता दवाखाना. आम्हाला त्याच्यासाठी म्हणजे फिरता दवाखान्यासाठी म्हणजे आम्हाला दवाखान्याची दर आठवड्याला गाडी येत होती. ते गरीब लोकांना, कारण ते गिरवली, चोंडीच्या अलीकडे.
तुमचं गाव कोणतं आहे? म्हणजे तुम्ही राम शिंदेच्या
3 किलोमीटर अलीकडे.
तुमचे आमदार कोण आहे?
राम शिंदे.
रोहित पवार आमदार आहेत आता.
नाही नाही, आता आहेत रोहित पवार.
कशी लढत होते राम शिंदे रोहित पवार, कशी लढत होईल?
टफमध्ये होणार आहे, टफमध्ये होईल ना.
का बरं टफ फाईट होईल?
तुम्ही कार्यकर्ते दिसतायत राम शिंदेचे.
हो.
रोहित पवारांनी विकास केलाय म्हणतायत, जामखेडमध्ये काहीच नव्हतं. राम शिंदे होते त्या काळात काहीच झालं नाही.
राम शिंदेने फार विकास केलेला आहे. जी बंधाऱ्याची कामं ही सगळे जे त्या सांगवी माझगाव आहे तिथे एक 5 बंधारे रत्नापूर मधून बंधारे झालेले 5 बंधाऱ्यामुळं जी पाणी साचणार आहे का ती जास्त पाणी साचण्यात आल्यामुळं ऊसाचा भाग वाढला आमचा. आमच्या जवळजवळ 4.5 कोटी काम आले. कोटी म्हणजे रस्त्याचे काम, परत महादेवाच्या मंदिरासाठी, परत ही ब्लॉक ही गावात आलेले. तर
आपण राम शिंदेपेक्षा रोहित पवारांनी जास्त विकास केला असा यांचा दावा आहे.
आता ती त्यांच्या पद्धतीने सांगणार ना दावा कसा, आता आमच्या पद्धतीने आम्ही सांगणार कसे लय कामं केलीत.
बंधारे केले, अजून काय कामं केले? काय सांगण्यासारखे
नाही का, पंचायत समितीची कामं केलेले, सगळे भरपूर कामं केलेले आहेत.
तुम्ही कुठले?
इथलेच.
हवा कुणाची, राम शिंदेची का रोहित पवारांची?
राम शिंदेची.
का बरं राम शिंदेची?
चांगला माणूस आहे, चांगली कामं केलेली इथं.
पण मागच्या वेळेस लोकांनी नाकारलं होतं त्यांना.
नाकारलं म्हणजे का नाकारलं? ही नवे पर्व आले, नवीन आले, त्यांनी नोकऱ्या लावू, असं करू तसं करू म्हणून त्यांनी हा असं करू, MIDC आणू, असं करू तसं करू म्हणून तिकडे नवीन आपला तरुण वर्ग तिकडे म्हणजे गेल्यामुळे ती ही झालं जरा आज झालं. पण ती सगळं कळलं आता जनतेला कोणचं कसं आहे काय.
काय कळलं जनतेला?
कुणी काय केलं बाबा त्यांनी?
रोहित पवारांनी काम केलेच ना.
हा केले, पण ह्यांच्या कामात आणि त्यांच्या कामात बदल आहे ना.
काय बदल आहे?
बदल आहे, ह्यांनी जास्त निधी दिला.
राम शिंदेनी जास्त निधी दिला म्हणताय.
नाही,
एक मिनिट
बोला. जामखेडमध्ये ह्याने रोहित दादानेच फक्त जास्त निधी दिलेला.
राम शिंदेनी जास्त निधी दिला म्हणताय.
नाही नाही, ह्यांनी दिलाय, रोहित दादाने दिलेला आहे. त्यांनी स्मशानभूमीसाठी जागा दिली करून स्वतः.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली, कर्जत जामखेडचे निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होते?
विकासाच्या मुद्द्यावर. विकास.
कोणी केला विकास?
विकास केलाय ना, दोन्ही आमदारांनी केलाय.
दोन्ही आमदार समोर समोर आहे, मग आता कोणाला निवडायचं?
राम शिंदे साहेबांना.
का बरं राम शिंदेना?
त्यांचा विकास चांगला आहे ना.
काय विकास केलाय त्यांनी?
जलयुक्त शिवार मधनं बंधारे, पाण्याची समस्या भरपूर होती, ती सुटल्यासारखी ना, पाणी भेटलंय.
पाण्याची समस्या सोडवली. पण विरोधक तर सांगतात राम शिंदेच्या काळात काहीच काम झालं नाही.
नाही झालं होतं, ते दाखवलं नव्हतं त्या टायमाला, त्यामुळे झालं.
तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार होईल आता या निवडणुकीत?
भूमिपुत्र. भूमिपुत्र.
कोण भूमिपुत्र? कोण?
राम शिंदे.
रोहित पवार नाही का भूमिपुत्र?
नाही.
का बरं?
बारामतीचे.
आपण आता झाले ना आमदार झाले ना तुमचे, 5 वर्ष स्वीकारलं ना तुम्ही?
झाले ना आता 5 वर्ष त्यांचे, 5 वर्ष झाले त्यांचे.
विकास पण केलाय त्यांनी म्हणतात.
केलाय, त्यांनी बी केलाय. ठीक आहे, EMI एवढं पंचायत समिती एवढंच केलेलं आहे.
असं आणि राम शिंदेनी काय केलं?
गावगाव नाही काय. गावगाव रस्ते डांबरी हो.
रस्ते केले.
तुमचं गाव कोणतं आहे?
सांगवी.
तुमच्या गावात कुणाची हवा आहे?
राम शिंदे.
काय कामं केली तुमच्या गावात?
बांधारे केले.
अजून?
परत रोड केले.
रोडचे?
हो, परत तसलं ब्लॉक टाकले. तर
रोहित पवारांनी खूप कामं केले तर अशी सोशल मीडिया जाहिरात आहे. त्याच्यावर ते आमदार होते.
आमच्या गावात तर नाही की. काहीच काहीच काम नाही आमच्या गावात.
काहीच नाही केलं.
हा.
आणि मग आता ते मत मागायला येतात का तुमच्याकडे?
नाही, मला तर काही मागाय नाही आले अजून.
नाही आले.
नाही आले.
तुमच्या गावात कुणाला मताधिक्य भेटेल?
आपलं राम शिंदे.
तुमचं गाव कोणतं आहे?
सांगवी.
सांगवी. तुम्ही एकाच गावचे. हे म्हणतात गावात एक पण काम नाही रोहित पवारांचं, खरंय का?
खरंय ना.
कशावरून?
कशावरून? आता राम शिंदेनी 4 कोटी 60 लाखाचा रस्ता मंजूर केलेला आमच्या गावात, सभा मंडप दिलेला इथं, असे भरपूर विकास काम केलेले इथं. अशी कॉन्क्रीटीकरण गावात प्रत्येकाच्या दारात ब्लॉकची सिस्टीम ती सगळं व्यवस्थितपणे करून दिलेली. तसं रोहित पवार यांनी अनेक आमच्या गावात माझ्या अंदाजे निधी ही असलं काहीच काहीच केलेलं नाही. ती जलसंधारण मंत्री होते तेव्हा 7 बंधारे आमच्या नदीत केलेले इथं.
जलसंधारण मंत्री असताना त्यांचा पराभव झाला, असं कसं घडलं?
ती झालं आता ती काय ती जनतेने केलं हो. ती त्यांनी बोलबोलाय केली, बाबा नोकरी लावा, आम्ही असं करू, तुमचे लग्न करून देऊ, अशा बरेचसे कारण दिले. त्या लोक जनता गरीब आपली फसली त्यांच्या बशी.
आता 14ला 24 ला काय होईल?
आता राम शिंदेच लागणार. सगळ्यांना कळलं काय केलं बाबा यांनी काय नाही ते. आता राम शिंदेच आहेत.
राम शिंदे.
हो, राम शिंदेच.
मावशी, लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात का?
हो, भेटतात ना.
कोणत्या सरकारने दिले माहितीये का?
एवढं काही सांगता येणार नाहीये, पण एकनाथ शिंदेचे पैसे आहेत लाडक्या बहिणीचे असं सांगते ते.
आता परत सरकार निवडून देतील का महिला?
हो, देतील ना, का नाही देणार?
आता इथं कोण उमेदवार आहे सरकारचे?
इथं उमेदवार सरकारचे शिंदे सर आहेत ना.
ओळखता का तुम्ही त्यांना?
हो.
मतदान होईल का?
100%.
रोहित पवारांचं पण काम चांगलं आहे म्हणतात.
रोहित पवारांचं बी काम चांगलं आहे, शिंदे सरांचं बी चांगलं आहे.
मग आता कोणाला निवडतील?
ह्या वेळेस शिंदे सरांना, शिंदे सरांची निवड आहे.
राम शिंदेना?
हो.
तुमचं गाव कोणतं आहे बाबा?
सांगवी, सांगवी, सांगवी.
तुमच्या गावात कुणाची हवा आहे?
शिंदे साहेबाचे.
राम शिंदे.
हा.
काय कामं केलेत?
लय बंधारे तीन केले.
बंधारे केलेत?
हा.
काय फायदा झाला त्याचा?
लय पाणी उसन तीन लावले तर.
ऊस लावलेत, आधी नव्हते का?
आधी नव्हतं.
पण त्याच्यानंतर रोहित पवार आमदार झालेत, त्यांनी पण कामं केलेत ना?
काहीच केलं नाही आमच्या इथं, आलं तर नाही तर ते अजून.
राष्ट्रवादीच कोण आहे? रोहित पवारांचं कोण आहे? हे म्हणतात सांगवी गावात रोहित पवार आलेच नाही, कामच नाही केले.
नाही, आम्ही सांगवीन नाही, जामखेड मध्ये.
पण असं झालंय का काही?
नाही, सगळ्या गावांनी कामं झालेली आहेत. रोहित पवारांच्या मागे जनता आहे.
त्यामुळे ही फक्त दिशा बोले, रोहित पवारच इथले आमदार होणार आहे.
19चं वातावरण वेगळं होतं, 24चं वातावरण वेगळं आहे, जाणवते?
जाणवत आहे ना, 100% जाणवत.
आता का असं का झालं वातावरण?
आता ती 19ला जरी हुशार असते तर जाणवलंच नसतं ना. आता रोहित पवारने भरपूर कामं झाली तिथं.
नाही, पण रोहित पवारांना झगडावं लागतं आता गावागावात.
नाही, तसं नाही ना. आता काय महाविकास आघाडीच्या
आम्ही गावागावात जातोय तर ही सांगवी गावात जशी परिस्थिती सांगितली नाही.
सांगवी गावात कसं आहे, काही वर्गात त्या भागात काम झाले असतील ना, काही ते जुने काम झाले, काही नाही झाले, पण त्यांना करून असं 2.5 वर्ष नाही ना, 2.5 वर्ष त्यांना 2.5 वर्षात भेटले.
रोहित पवारांना पण अवघड
2.5 वर्षाच्या मनात भरपूर काम झाले.
रोहित पवारांनी जास्त काम केले म्हणतात, तुम्हाला काय वाटतं?
आमच्याकडे दोन्ही माणसांनी कामं केलेली नाही.
कोणतं गाव आहे तुमचं?
धामणगाव.
कोणाला निवडून देतील लोक?
आता बघू, गेल्या वर्षी दादांना म्हणजे जास्त वेळ भेटला नाही, ह्या वेळेस म्हणतात राम शिंदे साहेबांचा आहे, मग बघू आता ह्या वेळेस राम शिंदे साहेबांना मत देऊन.
राम शिंदे निवडून द्यायचं.
ओके.
कुणाला निवडून देतील यावेळेस लोक? तुम्ही कार्यकर्ते का?
हो.
का राम शिंदेला निवडून दिलं पाहिजे?
अहो साहेब, दिलंच पाहिजे.
का बरं?
अहो रोहित पवारचं काय घंटा काम नाही ना जामखेडमध्ये काहीच, नुसतं फक्त
काय काय रस्ते दिसतात.
कोणाचे रस्ते ते? हे साहेबाच्या काळातले मंजूर आहेत. हे वगैरे नुसतं फक्त चालू आमदार आहे, केंद्राचं काम आहे, राज्याचं काम नाही.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मतं मागताय लोकांकडे?
कोणत्या मुद्द्यावर म्हणजे?
अहो, कोणकोणते काम?
पवारने एक शब्द दिलता की आम्ही पाणी आणू, ते पाणी आणलं का?
नाही, राम शिंदेचे कशाचं पाणी?
जे राम शिंदे पाणी आणलं ते त्यांनी अडवलं पाणी. का तुम्ही पाणी काय अडवतं आमचं? शरद पवारांनी तीच केलं. काय केलं? गेले त्यांनी जेव्हा काँग्रेस सोडलं तेव्हापासून त्यांनी काय केलं? जामखेड त्यांनी नाश केला. इकडे इकडे बघा, तिकडे नका बघू, कॅमेरा इकडे ना तुमचा, माईक इकडे ना, इकडे बघा. शरद पवारने काय केलं? जामखेडला त्यांनी असं लटकिवलं. काय केलं शरद पवारने आमचा? काय केलं आमचा उद्धार? काय केलं नाही. आणि ते रोहित पवार काय करणार आमचं? काहीच करू शकला नाही. ते आमचा शिंदे पवार आमचं.
तुम्हाला काय वाटतं, कशी लढत होईल रोहित पवार राम शिंदे?
राम शिंदे 50,000च्या मताने लीड निवडून येणार.
पण टफ निवडणूक वाटते आम्हाला.
हे अजिबात बिलकुल टफ नाही.
राम शिंदे कोणत्या भागातून मताधिक्य घेतील?
दोन्ही तालुक्यातून तर लढत जाणार आहे राम शिंदे साहेबांना.
कर्जत तालुक्यात राहील का लीड?
हा, 100%.
तिकडे फिरले का तुम्ही?
फिरलो ना.
आणि इकडे जामखेडला?
जामखेड मध्ये पिची.
का बरं राम शिंदेला लीड राहील? काय
राम शिंदेची कामच चांगली इथं, जलसमनाची, रस्त्याची, पाटबंधारे केले तर सगळ्याची कामच चांगली इथं.
काय
सुखादुखात सगळ्यांना सहभागी होतोय पुन्हा.
सगळ्या सुखदुःखात सहभागी होतात. तुमचं गाव कोणतं आहे गाव? पिंपरखेड. पिंपरखेड. कुणाची हवा आहे पिंपरखेड मध्ये?
राम शिंदे.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
भाजप. भाजप.
भाजप. लोक देतील का निवडून भाजपला? नाराजी म्हणतात शेतकऱ्यांमध्ये.
नाही ना, नाही.
काय भाजप सरकारला निवडून देतील लोक परत?
हो, 100%.
100%.
100 का देतील, का देतील?
का म्हणजे आता रोहित पवारने काही कामं केलीच नाहीत ना, हा कसं निवडून देणार?
हसताय तुम्ही.
रोहित पवार अजिबात काम नाही केलं?
नाही.
थोडीफार तरी केली असेल ना?
काय काम केलं तर?
एखाद्या तरी केलं असेल.
नाही, आम्हाला तर आठवत नाही काम केलं.
नाही आठवत. चला, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक आहे?
बोला की.
रोहित पवार, राम शिंदे, कोणाच्या हवा?
आमचा आष्टी तालुका आहे.
आष्टी तालुका आहे.
नानाचे.
कुठे चाललेत?
सभेला.
कुणा सभा आहे?
शिंदे साहेबाजी.
शिंदे साहेब, पक्ष कोणता आहे?
कमळ.
येईल का निवडून कमळ?
हा.
शेतकरी नाराजी व्यक्त करतात, म्हणतात नाही येणार.
नाही नाही नाही, येणार 100%, 101% येणार.
राम शिंदे.
हा.
रोहित पवारांनी काम केलं नाही का?
काय काम केले त्यांनी? बारामतीकडे नेले पैसे त्यांनी आपल्या हे काढे.
काय वाटतं, कशी लढत होईल रोहित पवार, राम शिंदे?
काट्याची टक्कर होईल.
काटेच टक्कर. विजय कोण होईल?
शिंदे.
का बरं शिंदे होतील?
शिंदे गरिबांना यांना धरून शिंदे ही मोठी
तुम्ही भाजपचं पण हे अडकवलीस कार भाजपचे कार्यकर्ते आहेत का काय?
हा, ही समजा, हा मग काय कार्यकर्ते.
का बरं राम शिंदेला मग निवडून या वाटतं तुम्हाला?
चांगले कार्यकर्ते आहेत. पहिल्यापासून त्यांनी काम केले त्यांनी.
रोहित पवार पण म्हणतात चांगले कार्यकर्ते.
मनाला म्हणत असते, पण यांनी काम केले ना दोन्ही कार्यकर्त्यांनी, स्थानिक आहे ती.
दोन्ही कार्यकर्ते.
हा, आणि स्थानिक आहे ती, त्यांना यायच पाहिजे, ती येते ती.
येते.
100%.
संघामध्ये होतो. या मतदारसंघातील जामखेड शहरातील नागरिकांशी आपण संवाद साधला. या ठिकाणी थोड्याच वेळात राम शिंदेची सभा पार पडणार आहे आणि त्या सभेपूर्वी आपण बाजूला कौल घेतला. या ठिकाणी आपल्याला रोहित पवारांचे कार्यकर्ते भेटले आणि राम शिंदेचे कार्यकर्ते भेटले. निवडणुकीचा निकाल काय असेल तो असेल, परंतु निवडणुकीपूर्वीचं वातावरण हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा vastav Marathi.
Like करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.